नमस्कार, मी काशिनाथ तिवरे. सत्तेची गुलामी आणि टक्केवारीला सलामी, अर्थात ठाणे झेडपीतील काळे कारनामे या संपादकीयात मी आपलं स्वागत करतो. जनसुविधा आणि नागरिक सुविधेचे गौडबंगाल. जनसुविधा योजना भ्रष्टाचाराने बरबटली आहे का? नागरी सुविधांची कामे मंजूर करताना नियम धाब्यावर. जनसुविधा जनतेला सुविधा पुरवण्यासाठी की अधिकाऱ्यांना मलिदा खाण्यासाठी? ग्रामपंचायतींच्या अधिकारांवर गंडांतर कोण आणत आहे? एका ग्रामपंचायतीला पाच पाच कामे आणि काही ग्रामपंचायती वर्षानुवर्ष वंचित असे का? ग्रामपंचायतींचा प्रस्ताव नसतानाही कामे परस्पर मंजूर कशी होतात? निधी वाटपातील असमानता राजकीय हस्तक्षेपामुळे की अर्थकारणामुळे? काही ग्रामपंचायतींना नियम मोडून करोडोंची लयलूट, तर काहीवर काळ्या जादूची अवकृपा. ग्रामपंचायतींच्या स्वायत्ततेवर मंत्र्यांचा हस्तक्षेपी घाला. शिवसेनेचा सत्तेचा लाभ शिवसैनिकांना झालाच नाही. दमदार सीईओ मनोज जिंदल कारवाई करतील का? सरपंच, संघटना आणि पदाधिकारी गप्प का? या विविध विषयावर आपण या संपादकीयात बोलणार आहोत. ठाणे जिल्ह्यात प्रशासन आणि राज्यकर्त्यांच्या अभद्र संयोगातून टक्केवारीचं कार्ट मुजोर झालं आहे. काम मंजुरीसाठी टक्के, टेंडर मॅनेजचे टक्के, वर्क ऑर्डरचे टक्के, लोकप्रतिनिधींचेही टक्के आणि मग बिल घेण्याचे टक्के. या टक्केवारीच्या टपल्यांनी सामान्य आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांची मात्र कोंडी झाली आहे. ठाणे जिल्हा परिषदेत तर मोठा सावळा गोंधळ सुरू असून प्रत्येक योजनेची यादी बनवताना 100% राजकीय हस्तक्षेप आणि टक्केवारीची टीप घेतली जात आहे. तरुण तडफदार सीईओ मनोज जिंदल हातबल आहेत की त्यांच्या अपरोक्ष हे घडते हे मात्र अजून कळू शकले नाही. शिवसेनेच्या 5 वर्षाच्या सत्तेत हे असमान वाटप वारंवार वारंवार झालं आहे आणि आता प्रशासकीय राजवट असूनही तेच घडत आहे. प्रशासक भले सीईओ असतील, पण याद्या भलतीकडेच बनतात. सत्तेची गुलामी आणि टक्केवारीला सलामी हेच जिल्हा परिषदेचं धोरण आहे. जिल्हा परिषदेच्या सर्व विभागात एकंदर हेच चालू आहे. संपादकीयाच्या या दोन भागात आम्ही जनसुविधा आणि नागरी सुविधा या दोन विषयांवर बोलणार आहोत. या योजनांचे काम उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे पाहतात.
या दोन योजनांच्या अंमलबजावणीत बरेच काळेबेरे झाले असल्याने हे काळे कारनामे जिल्ह्यातील जनतेला समजलेच पाहिजेत. मागील वर्षी म्हणजेच 2022-23 मध्ये जनसुविधा योजनेचा 36,37,14,100 रकमेचा आराखडा मंजूर करण्यात आला होता, ज्यामध्ये केवळ 75,000 लोकसंख्या असलेल्या अंबरनाथ तालुक्याला 5,38,77,000 आणि त्यांच्यापेक्षा अधिक म्हणजे 1,24,000 लोकसंख्या असलेल्या कल्याण तालुक्याला अवघे 4,38,74,000 देण्यात आले होते. भिवंडी तालुक्याची लोकसंख्या सर्वाधिक म्हणजे 4,31,000 असून त्यांना 7,65,00,000 मंजूर करण्यात आले होते. ग्रामीण आणि आदिवासी क्षेत्र असणाऱ्या शहापूरची लोकसंख्या 3,19,000 असूनही शहापूर तालुक्याला केवळ 6 कोटी आणि 13 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र केवळ 1,70,000 लोकसंख्या असणाऱ्या मुरबाड तालुक्याला 13 कोटी 30 लाख म्हणजे दुपटीहून अधिक रक्कम का आणि कशी मंजूर झाली? जिल्हा परिषदेच्या कोणत्या पदाधिकाऱ्याने हा निधी लाटला होता आणि अधिकाऱ्यांनी देखील हा असमतोल विकासाचा कार्यक्रम मंजूर करताना मनी मलिदा घेतला होता का? यावर कोणीही पदाधिकारी का बोलला नाही? याविषयी आम्ही मात्र व्यक्तिशः उपमुख्य कार्यकारी प्रमोद काळे यांना भेटून तक्रार केली होती. पुढच्या वर्षी चूक सुधारू असे आश्वासनही त्यांनी दिले. त्यामुळे यावर्षी शहापूरला सर्वाधिक 9 कोटी 68 लाख निधी मिळाला. ही एक जमेची बाब आहे. तरी भिवंडीपेक्षा या वर्षात मुरबाडला लोकसंख्येचा विचार करता 7 कोटी 67 लाख देणे ही गंभीर चूकच आहे. 55 वर्षानंतर कधी नव्हे ती शिवसेनेची सत्ता आली खरी, पण तिचा लाभ ज्यांनी सत्ता आणली त्यांना झालाच नाही. अध्यक्षांसह आणि सगळ्याच सभापतींपेक्षा राष्ट्रवादीतून आलेल्या उपाध्यक्षांनीच जिल्हा परिषदेच्या सत्तेचा बेहिशोबी लाभ उठवला आणि शिवसैनिक मात्र होता तसाच राहिला. जनसुविधेची कामे देताना केवळ तालुका निहाय असमानता झाली असं नाही, तर काही ग्रामपंचायतींना 13-14 पासून निधीच मिळाला नाही. शहापूरमधील एका ग्रामपंचायतीला 2010 पासून आतापर्यंत 14 वर्षात फक्त 6 लाख निधी मिळाला आहे, तर अनेक ग्रामपंचायती 20 लाखाच्या आतच आहेत. विशेष म्हणजे यामध्ये 10-15 पाडी असणाऱ्या मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती सुद्धा आहेत. आजही अनेक गावात स्मशानभूमी नाहीत, रस्ते नाहीत, मात्र काही ग्रामपंचायती छोट्या असूनही त्यांच्यावर निधीची बेसुमार बरसात केली आहे.
एका ग्रामपंचायतीला तर 1 कोटी 20 लाखापेक्षा जास्त निधी दिला आहे. इतकेच नव्हे तर या वर्षात वशिला असणाऱ्या आणि टक्केवारी देणाऱ्या ठेकेदारांच्या ग्रामपंचायतींना 5-5 कामे दिली आहेत. शहापूर तालुक्यातील 110 ग्रामपंचायतीपैकी 55 ग्रामपंचायतींना एकही काम देण्यात आलेले नाही. एकीकडे एका ग्रामपंचायतीला 5-5 कामे तर दुसरीकडे एकही काम नाही. हा अन्याय नाही का? विशिष्ट ग्रामपंचायतीमध्ये सातत्यानं हा जादा निधी मंजूर होण्यामागे अर्थपूर्ण व्यवहार झाले आहेत. याशिवाय एका महसुली गावाला स्मशानभूमी आणि सुशोभीकरणाकरता 20 लाखांची मर्यादा असताना तालुक्यातील जवळपास 61 गावांना 20 लाखापेक्षा जास्तीचा निधी देऊन हा नियमभंग केला आहे. अशा प्रकारे स्वार्थ साधण्यासाठी कायदा मोडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. हे केवळ शहापूरमध्येच घडलं आहे असं नाही, तर मुरबाडमध्ये त्याहीपेक्षा भयानक घडलंय. भिवंडी, अंबरनाथ, कल्याण या तालुक्यात देखील असाच प्रकार झालाय. या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. नागरी सुविधेमध्ये देखील हाच प्रकार घडला आहे. या संदर्भातील भांडाफोड Vichar Vaadalच्या पुढील संपादकीयात आम्ही करणार आहोत. जिल्हा परिषदेने आता समज जाओ और सुधर जाओ हा इशारा समजून काम करावे. पुढील भाग अवश्य पहा. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.